श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपल्या भोवती एक अद्भुत ऊर्जा तयार करायची असेल तर आजचा हा मंत्र अतिशय उपयोगी आहे. हा मंत्र जेव्हा पण आपण मनोभावे ऐकतो तेव्हा आपल्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होते आणि ते कायम तुमचे रक्षण करते. या मंत्राचे फायदे ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ न शोधता सापडला असेल, यूट्यूब पाहता पाहता अचानक तुमच्या समोर हा व्हिडिओ आला असेल तर या मंत्राची अद्भुत जादू, ऊर्जा आणि चांगल्या लहरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, स्वामींची अपार कृपा तुम्हाला लाभण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला आज मिळाला आहे. तुम्ही अशा भाग्यवान लोकांपैकी एक आहात ज्यांच्यावर श्री स्वामी समर्थ प्रसन्न आहेत आणि त्यांची अखंड कृपा तुमच्यावरती होत आहे. होय मंडळी, स्वतः स्वामी महाराज तुम्हाला इथपर्यंत घेऊन आले आहेत. स्वामी तुम्हाला काहीतरी देऊ पाहत आहेत, कारण ज्या भक्तांना स्वामींची कृपा मिळणार असते त्यांच्यासोबत अशा असामान्य आणि रहस्यमय घटना घडत असतात. तर मंडळी, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण एकदा का स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर असला तर तुमचे नशीब एक सुंदर आणि शांत वळणावर येऊन पोहोचेल. आजच तुमचे नशीब बदलणार आहे. या क्षणी दुःख, गरिबी, नकारात्मकता, आजारपण, दारिद्र्य सर्व काही या क्षणी जळून खाक होणार आहे आणि तुमच्या जीवनात अनंत अडचणींना पूर्ण विराम मिळणार आहे आणि तुमचे जीवन सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे होणार आहे. तुमच्या घरात आनंदाचे आणि समाधानाचे एक पर्वत सुरू होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सतत पैशाची चिंता असेल तर आजपासून त्या चिंतेला चितेवर जाळून टाका. तुमच्या सर्व दुःखाचा अंत आता होणार आहे. फक्त हा पवित्र मंत्र जो आज तुमच्या कानावर पडणार आहे तो श्रद्धेने ऐका, पवित्र मनाने ऐका. तुमचे नशीब या मंत्रामुळे सोन्यासारखे उजळून जाईल हे तुम्ही स्वतः अनुभवाल. तर मंडळी, उगीचच चिंतेत पडू नका. चिंता ही चिता रचत असते, त्यामुळे चिंतेलाच जाळून टाका. सतत आपल्या मनाला सांगत बसू नका, माझ्याकडे पैसे नाहीत, मी खूप गरीब आहे. असं जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला खूपच दुःख होते. पण आपण स्वतःला या सर्व परिस्थितीचा त्रास करून घेण्यापेक्षा काहीतरी मेहनत करा. तुमचं मन एखाद्या आवडत्या छंदात रमवा, काहीतरी कुठल्या तरी कामात तुम्ही रमा.
तुम्हाला पैसाही मिळेल आणि मनालाही लागणार नाही. तुम्हाला प्रचंड स्वामी आशीर्वाद प्राप्त होईल. हा मंत्र शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटच्या क्षणी असा चमत्कार होणार आहे जे तुमच्या कल्पने पलीकडचे असेल. तर मंडळी, तुम्हाला अनेक वर्ष छोट्या छोट्या गोष्टींसाठी झगडावे लागत आहे का? तुम्ही नोकरीसाठी अनेक प्रयत्न करूनही मनासारखी नोकरी मिळत नाही का? प्रचंड कष्ट करून हातात पैसा राहत नाही का? मनाला कसलेच समाधान नाही का? या सर्व अडचणी तुमच्यासमोर उभ्या आहेत का? तर आता चिंता करू नका, कारण हा व्हिडिओ तुम्हाला न शोधाशोध करता सापडला आहे. म्हणजेच तुमच्या आयुष्याचे चांगले आणि प्रभावी वळण आले आहे, तेव्हा तयार राहा. स्वामी समर्थांनीच त्यांच्या चमत्कारासाठी तुम्हाला निवडले आहे आणि स्वामींनीच तुम्हाला हात दिला आहे. हा मंत्र, हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही तर तो अनुभवण्यासाठी आहे. या चमत्कारिक शक्तीचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही मंत्र आज अवश्य ऐका. स्वामी समर्थचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. या व्हिडिओमध्ये जो मंत्र दिलाय तो अत्यंत शक्तिशाली, चमत्कारिक आणि प्रभावी असा आहे. स्वतः स्वामी महाराज या मंत्रातून प्रकट होतात, आशीर्वाद देतात. आज जर तुम्ही ही संधी डावलली तर पुन्हा कदाचित ही संधी उपलब्ध होणार नाही. त्यामुळे या संधीचा फायदा करून घ्या. हा मंत्र ऐकत राहा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।